आणि दुसरी गोष्ट रायला सुरेश अण्णाबद्दलचा विषय तो असं आन्ना हे सामाजिक द्वेषभाव न धरता आता आमच्या पट्ट्यामध्ये वंजारी समाजाची गाव आहे गेले एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून मी राजकारणामध्ये सक्रिय होतो पण चौऱ्याहत्तर ते आता दोन हजार चोवीस पर्यंत एकदाही त्या कामाची त्या रोडची थाल्ल्या तलावाची दुरुस्ती झालेली नाही अण्णांनी त्याच्यावर बजेट टाकून डांबरीकरणाची आता सध्या काम चालू आहे कोणता रस्ता पिंपळगाव तप्पा म्हणजे पाथर्डीची सरहद्दत ते पाटसरा चौऱ्याहत्तरपासून आज आहेत भीमराव धोंडे पंधरा वर्ष आमदार होते नानाही होते आजबेही होते त्याच्या अगोदर बी आमदार होऊन गेले चौऱ्याहत्तरला त्या रोडचं कच्चं काम झालं त्यानंतर एकदाही काम त्याच्यावर झालेलं नाही ते अण्णाने काम सुरू केले डांबरीकरण झाले आणि त्याचं श्रेय अण्णालाच आहे म्हणून तिकडच्या परिसरातली लोक जे आहेत अण्णावर प्रेम करतात जी ठराविक जी माणसं आहेत तिथं जी खाऊन जोगून बाजूला मोकळी झालीत ते आरोप करतायत की त्यांना आता त्यांच्या ताटामध्ये काही मिळत नाही म्हणून ते आरोप करतायत असे वाकडे तिकडे हे सामाजिक विरोध ते म्हणजे एकटे म्हणजे चार दोन वंजाऱ्याची जी आता जी बाईट मांडते बोलते ते म्हणजे पूर्ण वंजारी समाज नाही तिकडच्या पट्ट्यात एक कालच्या विधानसभेला अण्णाला भरघोस मताने विजयी केलेलं आहे प्रत्येक गावामध्ये वंजारी समाजाने अन्नाला भरपूर मतदान केलेलं आहे आता हा तुम्ही सगळे जे निवेदन देण्यासाठी आला आहात हे सगळे वंजारी समाजाचे आहे टोटल वंजारी समाजाची माणसं टोटल वंजारी मोकर नाही सगळे अन्नाचे येत परत आणि अन्नावर प्रेम करणार आणि प्रत्येक गावातल्या तरवांची दुरुस्ती आता काही साठवण तलावाची कामाचं उद्घाटन करून काम प्रत्यक्षात चालू केलंय शाळा खोल्या शाळा खोल्या अंगणवाड्या प्रत्येक विकास कामाची जी नियोजन जे आता सध्या चालू आहे आणि जे कार्यरत आहे काम हे अन्नाच्या मार्फतच चालू आहे या काही पुढाऱ्यांनी केलेलं नाही अन्न सोडता असं मला म्हणायचं मी इंद्रजित गरजे आमच्या गोंधारी समाजाचे जे काम आहे ते अन्न सोडून कुणीच केलं तर आमच्या कापशीचा तलाव पिढीने पिढी अण्णाचं नाव राहील तो त्याला एवढा मोठा हो होईल आमचं पन्नास टक्के गाव सुखी होईल आणि होणारच आहे आणि त्या अण्णाने काम करून दिलं इथून पाठीमागं मग दोंडे गेले कोंडे गेले सगळे गेले पोलीस काय केलं नाही शिर्फा अण्णा कधीच जातवाद करीत नाही उलट्या आमच्या समाजाला जास्त अण्णा खूप कामं देतात आणि खूप गावाचा विकास करतात बाकी कोणी पोलीस स्टेशनला मागच्या वेळेस भाऊसाहेब लगपटीने जे आरोप केला अण्णावर सुरेश अण्णा देश यांच्यावर जो आरोप केला सर जे बोलले असतील त्याच्या विरोधात आम्ही तक्रार द्यायला okay. मी गरजे सुरुडी आजचं जे निवेदन वंजारी समाजाने जे दिलेलं आहे आष्टी आणि शिरो या दोन्ही तालुक्यामधून जे अन्नावर खालच्या पातळीवर बोललं जातं ते यापुढे आम्ही ते सहन करून घेणार नाहीत असं मी सर्व वंजारी समाजाच्या वतीने सांगतो मी विठ्ठलगर्जे मोरा तर मला हे जे राजकारण चालू आहे अन्नाविषयी वाईट शब्दात बोलल्या जाते खालच्या थराचं ह्याविषयी आम्ही सर्व वंजारी समाजाचे धामणगाव गटातील वंजारी समाजाच्या मार्फत निषेध व्यक्त करतो तालुक्यात आष्टी तालुक्यात मार्फत निषेध व्यक्त करतो कारण अण्णा काय एका समाजाचे म्हणजे नेते नाहीत अण्णाने आतापर्यंत वंजारी समाजाचे आम्ही गेली पंचवीस वर्ष अण्णाच्या मार्फत विकास करत आहोत अण्णाने आम्हाला आत्तापर्यंत पुरावा दिलेला नाही आणि आत्ता आमदार झालेला आहे अण्णा आणि तालुक्याचा विकास करायचा आहे वंजारी समाजाच्या गावाचा विकास करायचा आहे अण्णा आमदार झाल्याच्यानंतर पहिल्या दिवशी कापशीच्या साठवण तलावाचं भूमिपूजन केलेलं आहे त्याच्यामुळं समाजामध्ये असा द्वेष पसरून <Coughs> वंजारी समाजाचे त्रास देणं हे अण्णामार्फत कदापि होत नाही त्याच्यामुळं अण्णाविषयी काही गैरसमज मांजारी समाजामध्ये काही लोकांनी पसरू नाही अशी एक आम्ही विनंती करतो आणि जो विकास करायचा आहे तो अन्नामार्फत होणार आहे त्याच्यामुळं ही जी लोकं आहेत त्यांनी थोडं थांबलं पाहिजे आणि लोकांच्या विकासासाठी काहीतरी मुद्दे, मुद्दे मुंबईला नेऊन मांडले पाहिजेत हे येणार चेथावणी देणे समाजामध्ये दे भांडणं लावणे त्रास देणे अशा प्रकारचे उद्योग केले नाही पाहिजेत अशी मी नम्र विनंती करतो मी रेवणनाथ खाडे त्यांचं माजी उपसरपंच अन्नावर जे खालच्या स्तराचे आरोप केले जात आहेत त्यांच्या पूर्ण डी एचा याचा विषय काढला जातोय ते त्या विरोधकांना सर्वांना विनंती आहे त्यांचं मी नाव घेत नाही कारण सगळ्याला माहिती आहे आता सध्या कोण आरोप करत आहे कोण आंदोलन करतं आहे त्यांना एक विनंती आहे की आपण आपल्या पद्धतीने राजकारण करा पण इतक्या खालच्या पद्धतीचं राजकारण आपण करू नका या ठिकाणी विनंती आहे समाज फक्त तुम्ही एकटे म्हणजे समाज नाहीत समाज हा सर्व धामगाव गटातील तरी समाज सुरेश अन्न धसा यांच्या बरोबर आहे त्यांना एक विनंती या माध्यमातून करतो की असे खोटे आरोप आपण अन्नावर करू नये आणि माझी सरपंच कापसी आज जे आम्ही निवेदन द्यायला आलेले हे जे काही जे काही इथं चालू आहे ठिकाणी हे बी तसले धंदे केलेले नाही गुंड प्रवृत्तीचे दे चाचणी करणे हे करणं त्यांची पात्रता काय त्यांची त्यांनाच पात्रता कळत नाही एवढ्या चांगल्या माणसाची करायला निघाली ते भाऊसाहेब लटपटे असली तुमचं स्वतःचं बघा ना म्हणून अगोदर काय ती दुसऱ्याचे कशाला का काय करता आणि जे चांगले काम करतात चांगला माणूस आहे त्या माणसावर जर असे खोटरडे आरोप करत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाहीत आणि असं इथून पुढं हे जी परत जर कधी ऐकायला मिळलं तर हे आम्ही कधी कर सहन करणार नाही तरुण जे आज रा, जातीवर राजकारण करते आम्ही सगळे लोक आहेत कुणीही वंजाऱ्याच्या नावाखाली राजकारण करू नये आम्ही कट्टर अण्णाचे समर्थक आहेत आज जे अण्णावर बोलतात ना त्यांनी स्वतः काय काम केले डीएनए काय असतो हे काय स्वतःच्या अगोदर चे डीएनए चेक करा नंतर अण्णाचे डीएनए चेक करा लिहा कुणीही अण्णाच्या डीएनए वर बोलू नये आपल्या पातळीप्रमाणे आपल्या याच्याप्रमाणे बोललं पाहिजे कुठले जातीवर अन्नाबद्दल बोललं तर सहन केलं जाणार नाही आम्ही वंजारी कट्टर अन्नाच्या माग उभे त्यांच्या तू पुढे राहू